पाणी.
अगं ए, काय झालं? ए?
हो, पाणी.
थांब, थांब. हे घे. पाणी घे. अगं घे. काय झालं? अच्छा, पुन्हा तेच स्वप्न पडलं ना? अगं येडी का खुळी तू?
अहो मग काय करू? पाण्यासाठी आजवर एवढं वणवण भटकावं लागलं आणि स्वप्नात पण तेच येतंय.
अगं हे बाबा, तुला माहित आहे तू कुठे असते? महेंद्र थोरवे साहेबांच्या कर्जत खालापूरमध्ये. कर्जत मधल्या माणसाला कधी वाईट स्वप्न पडतात होय? त्यात आपल्या आमदार साहेबांनी घरोघरी नळ पाण्याची सोय करून दिली आहे. आता ह्यात कसली वणवण?
मी बी काय खुळी आहे, उगाच आधीचं जुनं सपन बघत बसले.
माझं मत कर्जत खालापूरच्या मिटलेल्या पाणी प्रश्नाला. माझं मत धनुष्यबाणाला.
चला नवं सपन बघूया.